नमस्कार, Aditya recipe मध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण कांदा भजी करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: कांदा, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता. हे सर्व साहित्य आपण एकत्र घे मिक्स करायचं. त्यानंतर त्याच्यात लाल तिखट, हळद, धने पावडर आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. ते सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून त्यात आपण डाळ हरभऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं. हरभऱ्याचं पीठ टाकल्याच्या नंतरने ओवा ओवा टाकून घ्यायचा त्यामध्ये चोळून आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतरने त्यात पाणी टाकून पूर्ण एकत्र करून घ्यायचं. स पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतरने आपण हे अशा पद्धतीने मिक्स कर करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आपण सर्वात शेवटी टाकलेलं आहे. थोडासा खायचा सोडा टाकायचा. ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. परत मिक्स झाल्यानंतरने आपण कढईत तेल ठेवलं आणि त्यात भजी सोडायचे. हे भजे पूर्ण लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. थोडेसे कुरकुरीत होतात. ते तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे भजे टाकून एक एक साईडने लालसर झाल्यानंतर त्याला हलवायचे. त्याने काय होतं, त्याच्यामध्ये पीठ राहणार नाही, कच्चेपणा राहणार नाही. अशा पद्धतीने त्याला हलवायचं. हे अशा पद्धतीने पूर्ण सर्व भजे आपण लाल झाल्यानंतर काढून घ्यायचे ते. जास्त तेल न राहता कमी तेलामध्ये हे भजे तयार होतात. ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.